हे जे आपण दृश्य पाहतात हे करमाळा शहरातील सुमननगर झोपडपट्टीतील आहे. येथील नागरिक काय सांगतात आणि काय बोलतात, आमच्याकडे कोण दुर्लक्ष करतं आणि आम्ही कोणत्या नरक योजना भोगत आहोत हे आपण प्रत्यक्ष यांच्याकडून जाणून घेत आहोत. या ठिकाणी 5 वासरं मृत्युमुखी पडले आहेत आणि येथील नागरिकांचा नेमका आक्रोश काय आहे हे आपण प्रत्यक्षात.
ही पसरायसाठी यायची आणि यायला.
कुठं काढतो पुढे वाड्याची बघा कसली झाली अवस्था वाड्याची. तिथनं त्या नगर.
सगळी जी आहे
तुमचं मतदान आहे का? मतदान नगरपालिकेला?
आहे ना मतदान.
मतदान करता?
मग मतदान.
हा, मग ही गटारी बिटारी काढायला सांगितलं ना कधी?
मग सांगते, पण कोण येतच नाही इकडे तर काय.
गटर काढायला येत नाही तर आपले माणसं ठेकेदारांनी सांगितले नाही ते करतात. ते पण ते पहिल्यापासून निम्या गटर बांधलेली.
तुम्ही केलं का मतदान कधी नगरपालिकेत?
कुणाला?
इथं नगरसेवक दिला का निवडून आता पण नाही दिला?
केलंच नाही काम. होय म्हणायचे आणि जायचे.
नाही, मतदान केलंय का?
नाला सफाई.
नाला सफाई फक्त तिथनं केलेलं.
तुम्ही इथं मतदान केलंय का नगरपालिकेत? मतदान केलंय का आतापर्यंत?
सफाई केली नाही. 5 वर्ष राहतो.
कसं काय तुमचा नाला राहिला?
हा?
नाला कसं काय राहिला?
आता किती वरडलं तरी कोण बघतच नाही भाऊसाहेब. करतो हा. झालं. ही गटर 5 वर्ष कुंभार डॉक्टरने करतो म्हणून केली नाही. पुन्हा ते आलं गाजर बबन, त्यांनी बी का करतो म्हणून केली नाही.
तुम्ही काय करता? नाला सफाई चला नुसतं इकडे कुठं काय इकडे नाला सफाई चला ना बघा तुम्ही नाला सफाई कसं आहे.
बांधकाम बंद केलं. तसंच ठेवलंय.
या सुमन नगरमध्ये आता पण कोण नेते, कोण पत्रकार आलते का आता पण? कुणीच आलं नाही.
कोण नाही, कोण नाही आले.
अधिकारी कोण फिरकच नाही का?
कोण इकडे येत नाही काय.
कधी कधी फिरकतात कधी?
मुलीसारखी नगरसेवक सविता कांबळे पर पटकी नाही आली का नाही चल म्हणलं की.
त्यांचं चालू बघतोय का रे आम्ही उपोषण आमचं सारखं, पण इथं येते का नाही कोण?
आता ते आमची मुलगीच आहे की.
मग तुम्ही एकावरच का दोष? बाकीचे कोण येतात का नाही इथं?
कशाचे कान माग टाकतात, वय करतो जा.
नुसतं माझ्यात
बघा तुम्ही नाला चेकिंग करून या.
नुसतं येतो माझ्या, पण येत नाही परत इकडे फिरकतच नाही.
भाऊसाहेब आले की नाला चेकिंग करून या.
पलीकडलं पाणी कुठनं येतं?
नळाला पाणी किती आहे?
ते पाणी कुठनं येतं?
वडा भरला की सगळं महागारी पाणी येतं. हिरमपुऱ्याचं पाणी जे
काय का तिकडे वाड्याकडे पुढे घ्या इकडे.
आणली त्या गटरीतलं सगळं पाणी हे सगळं भरतंय.
चला इकडे पुढे, तुम्ही नुसतं पुढे चला, पुढे चल दाखव तुम्हाला वाडा कुठनं आहे इथनं असं पुढे.
खिडक्या आहे तिथे किती घाण आहे.
चला पुढे दाखवतो, फोटो काढा सगळा त्याला. बघा येवा ही सगळं काढा फोटो बघा इथनं.
बघा हे तुम्हाला ही गटर हितपर्यंत आणून सोडली. ही नाला क्या करतो म्हणून सांगितलं, ही गटर बांधून देतो म्हणून सांगितलं, कुणी गटर बांधायला आलीच नाही आजपर्यंत.
वाड्यात तुम्हाला.
काय नाव काय तुमचं? नाव काय?
पोपट मिसाळ.
पोपट मिसाळ. किती वर्षामध्ये राहत तुम्ही आता?
इथं येऊन आम्हाला 25 वर्ष झाली.
मग वर्षामध्ये काय सुधारणा झालीच नाही का इथे?
काहीच नाही. ह्या गटरीत कुठं कुणी बघितलंच नाही. नुसतं हा म्हणतात येतो.
नुसते मताचे मालक तुम्ही होते का?
नुसता येतो, हा करू, ह्याला करू सांगितलं.
नुसतं म्हणजे त्यांना का परत इकडे फिरकत नाही आणि काय नाही, असं होते. तुम्ही इकडे वाड्याचं फुटे घ्या ना, इकडं पुढे चला की नुसतं 2 मिनिट.
आता ही टाकतात इकडे आडवी नळी टाकली.
आमच्या घरात शिरते पाणी, तिथं राहते त्या पुढे राहते तिथं.
त्या आडव्या नळीमुळे आमचं हे सगळा परिसर सगळा बाद होऊन जातो.
सांगा तुम्ही त्यांना, घरात पाणी, सगळ्या घरात पाणी शिरते बघ.
पाणी शिरतंय आमच्या, घाण पाणी सगळं संडास.
वाड्याचं पाणी येते सगळं, वाड्याचं पाणी.
काल गाळ काढलाय तिथं बघा, बोळत किती गाळ आहे. अजून पण उचलला नाही. बघा तुम्ही बोळत. पुढं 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 जाऊ दे.
या इकडं पुढं पुढं तिकडून बी असं पुढून वाडा ते पुढं असं दाखवून मग.